सीताई धाबा आणि चायनीज कॉर्नर व प्रणय बिअर शॉप. आमच्या येथे ओरिजिनल गावठी कोंबडा घरगुती पद्धतीने बनवून मिळेल. तसेच तांबडा पांढरा रस्सा, चिकन, मटन, मुंडी, डाळ वजडी, पाया सूप, चिकन दम बिर्याणी, मटन दम बिर्याणी, तांदळाची भाकरी, घावन तसेच सर्व प्रकारचे शाकाहारी व मांसाहारी जेवणाची उत्तम सोय व होम डिलिव्हरी उपलब्ध. कुंडलज वाळवडी रोड. संपर्क Bhavesh Bajrang Kambere nine two seven double zero five nine four double two slash seven two one eight nine five nine four double two.
लाखाच्या वाडीमध्ये आता ही पाण्याची टाकी बांधलेली आहे, तर ते टाकीला किती दिवस झाले बांधून?
आता दोन महिने झाले.
तरी अजून पाणी आहे
पाणी येत नाही.
नाही. आता
आता त्या धड नळ पण बसवलेलं नाही.
हो, लवकरात लवकर झाला पाहिजे.
लवकर तरी पाणी आलं आलं असं तरी घ घरादारा तरी होय होतील. नाही त्या कुठूनच्या पाणी आणायचा?
आ- अजून काय समस्या आहेत तुमच्या इथे?
प्यायला पाणी पण नाही. आता ती विहिरीला कुठे मशनी लावल्या तर ते पण आटली. आता प्यायची पाण्याची मोठी पंचायती झाली आमची या घरांच्या पाय.
माझं नाव जगन मावजी भोई, लाखाची वाडी इथून बोलतोय का आमचं पंधरा दिवस झाले आम्हाला पा प्यायला पाणी नाही. ते विहिरीला पाणी होतं, ते घरकुलामुळे सगळे त्या मोटर लावून सगळे पाणी खेचून घेतले, तर आम्हाला प्यायचं वांदं झाले. लाईन आज पंधरा दिवस झाले तर बंद आहे, कोण बघत सुद्धा नाही त्या लाईनीला.
आता टाकी बांधलेली किती दिवस झालं?
टाके बांधलेली आज वर्षे व्हायला आले.
अ, नाही, आत्ता काम झालेलं नवीन काम.
काम झालेलं व सहा महिने झाले तरी अजून त्या टाकीला पाणी नाही.
अच्छा.
फक्त लाईननीच ते नळ फिरवून दिलेत, बघ त्यांनी दाखवलेत नळ, अजून लाईनीचं काही काही पत्ता नाही.
पाईपलाईन तर तिथं ओपन दिसते पूर्ण.
हो, अजून इकडे पण काही काम नाही केलेलं आहे. फक्त हे घरा इकडे जे लाईनी जे जोडलेत ना घ- घरोघरी नळ, ते फक्त नुसतं जोडून ठेवलं, अजून काय त्या लाईनीचं काहीच नाही.
मग तुम तुमची काय अपेक्षा सर प्रशासनाकडे?
आमच्या अपेक्षा आमच्या पाण्याची काहीतरी सोय करावा एवढंच आमचं म्हणणं आहे. का आता काय परिस्थिती, म्हातारी माणसं कुठं पाण्याला जातील या फार्मवरती? जिकडे तिकडे फार्म झालेले आहेत, लोकांनी पाणी देते देते काही आहे काय नाही.
मी आत्ता आलो आहे लाखाच्या वाडीमध्ये आणि आपण बघू शकता इथे आणि टाकी तर बांधलेली आहे, पण नळ पाईपलाईन अजून काही झालेलीच नाही. आपल्या सोबत आहेत विशाल माली, ते आपल्याला सांगतायत काय बोलतायत ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
लक्षात घ्या, लाखाचीवाडी आपली भालेवाडी ग्रामपंचायतमध्ये येते. लाखाचीवाडी, नागेरा फाटा आणि जांभूळवाडी या ठिकाणी दोन अशा पाण्याच्या टाक्या उभ्या केलेल्या आहेत जलजीवन मिशन अ, योजनेअंतर्गत. पण अजून परत अ, इथे पाणी कनेक्शन त्यांना दिलेलं आहे.
नल योजना जी आहे त्याच्यामध्ये एक पण नल कनेक्शन त्यांनी अजूनपर्यंत जोडलेलं नाही. आणि आता या पाण्याच्या भरामध्ये लोकांची घरकुलाची पण योजना चालू आहे आणि यांना पाण्याची आवश्यकता खूप आहे, पण अजून परत पाण्याचं त्यांनी जोडणी केली नाही आणि पाणी दिलं नाही.
पाणी नाही.
तर याच्यासाठी अधिकाऱ्यांनी तातडीने दखल घ्यावी आणि वाड्यांना पाणी पुरवठा करावा लवकरात लवकर. आणि जे कोणी कॉन्ट्रॅक्टर यांनी काम स्थगित केलं आहे यांना कारवाई करावी, यांना लवकरात लवकर आदेश द्यावा आणि पाणी चालू करावं, ही आमची मागणी आहे. तसेच आमचे ग्रामस्थ थोडक्यात सांगतील तुम्हाला.
लाखाची वाडी येथील नागरिकांना गेल्या पंधरा दिवसांपासून पिण्याच्या पाण्यासाठी मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागत आहे. येथील विहिरीत पाणी असून देखील घरकुल योजनेअंतर्गत लावलेल्या मोटारीमुळे सगळं पाणी खेचून घेतलं जात आहे. त्यामुळे गावकऱ्यांना पिण्यासाठी देखील पाणी मिळत नाही. नागरिकांनी सांगितलं की आम्हाला दिवसाला एक घोट पाणी मिळणंही कठीण झालंय. विहिरीवर पाणी असूनही ते फार्मवर वापरलं जातं. आमच्या घरांमध्ये नळ बसवले आहेत, पण त्यामधून पाणी येत नाही. नवीन टाकी सहा महिन्यांपूर्वी बांधली, पण अजूनही तिचा उपयोग झालेला नाही. पा पाईपलाईनही पूर्ण न झाल्यामुळे पाणीपुरवठा ठप्प आहे. वृद्ध महिला व लहान मुलांना पाण्यासाठी लांब चालावं लागत आहे आणि तरीही पाणी मिळेल याची खात्री नसते. लोकांच्या मते प्रशासनाला वारंवार तक्रार करूनही कोणी लक्ष देत नाही. टाकी उभी राहिली, नळ दा दाखवले गेले, पण पाणी काही मिळालं नाही. गावकऱ्यांची प्रशासनाकडे एकच मागणी आहे की कृपया आमचं पाण्याचे हाल थांबवा, विहिरीचं पाणी पिण्यासाठी वापरता यावं आणि नळातून नियमित पाणीपुरवठा सुरू करावा. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.